<laughs> ओके. हा काय झाले
डबा वाकडा होतोय.
बघी यो पायानं कसं करतो भेटला बाबा. जाऊ नको म्हणते, जाऊ नको.
नाही. का का
नको दूर तू असा जवळ तुरा घाबराय. Good morning, welcome to my new vlog. <laughs> Okay. हा काय झाले
डबा वाकडा होतोय.
बघी यो पायानं कसं करतो भेटला बाबा. जाऊ नको म्हणते, जाऊ नको. नको दूर तू असा जवळ तुरा घाबराय बघ्या गाप जाऊ दे मला शांत.
धरावळून आवळून धर, धरावळून त्याला जाऊन देऊ नको.
अरे
टाक त्याला, त्याला पायाचा पायात तिळा टाक.
घाबराय.
पायान धर घे, धर की पायान, पायान धर, धर धर पायान, धर पायान.
<laughs> हल ना हल ना काळा
जायच नाही. हा धर, हा धर, धर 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 तसं, हा धर.
गाप. आ हा
हा सोड नको आता, आता सोड नको, गावलाय.
शिपून नुसतं हलवतोय आता.
जावा जावा, कशात जाणार लवकर.
चला मॅडम चालले आणि पप्पांची हे बघा गाडी पुसा सुरुवात.
एखादा वडा बिडा आणा दोघं जण, दोन वडापाव.
ही गाडी पुसा. अरे
सनकन वाजवेन ना तुला मी, हल्लास ना तर सनकन वाजवेन.
हा काय काय चला आवरलं नाही पप्पांचं.
जाताना इकडून जावं लागेल वडापाव.
चला बर ओके.
दोन वडापाव घेतले तर मग.
गेलं. चला तर गाईज आता वाजलेले आहेत 9 वाजत आलेले आहेत. साहेब मोबाईल बसलेले आहेत. आता या सामानाची जुळवाजुळव लावायला पाहिजे, सेटअप केला पाहिजे सामानाचा पूर्णपणे. तर चला पटापटा हे करतो आणि मग तुम्हाला भेटतो गाईज. चला काय करताय?
डबल वाईस बघितलंय.
कलरिंग काम चाललेलं आहे पप्पांचं बघा. आयला अवघडच आहे, शांत नाही बसणार, काय ना काय करणारच आहे. लावला टेबलांना इकडं लावला की
कुठं आहे? कुठं आहे?
तिथं लावून ना काय ते वेगळं दिसते. ठीक आहे.
अरे वाळल्याला दिसते बघ.
अहो नाही इकडचं आहे तसं दिसते आणि वाढीव काय दिसते. वाढीव कामच करायचं काय ना काय, शांत बसायचं नाही.
अरे
तिकडे खाली मारा कुठं तरी, इकडे तिकडे मारा कोपऱ्यात.
हे झाडू काढून घे बस, झाडून काढ घे, ग्रे मारून टाकते.
हा का ग्रे बर
हां, कसं दिसते बघायचं.
चालते, ठीक आहे. चला वाढीव काम लावलेलं आहे ते झाडाचं आणि त्याच्या कलर मारणार पप्पा.
चांगलं आहे.
काय चला नंबरच काय विषय झाड एक नंबर.
हां,
ही डोक्यात आयडिया कुठून येते हो? म्हणजे एवढं एवढं डोक्यात आयडिया कशी काय येते तुमची एवढी?
का मावा होता तोंडात, बोलत का नव्हता?
थांब ना जरा.
हे महाग आहे कलर.
होय, ग्रे कलर आहे, काय करायचं.
हां, काय करायचं, ऊन लय आहे.
चला 2 वाजले. झालं का नाही कलर देऊन? अरे वा, एक नंबरच बघा. तुम्हीच त्यो आपण एजन्सी काढूया. चला
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
Colour agency. हा चला. वा,
फोटो काढा
कशाचा
कलरचा.
काय सांगता? कलरचा का तुमचा का?
तुमचा नाही दिलेला कलर तर काढा.
कलरचा काढू का तुम्ही देताना काढू?
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
हा ते महत्वाचं आहे हो. बाकी काय कलरचा आज उद्या निघेल.
कोणी दिला तिकडं?
काय सांगताय? तुम्ही दिला का?
आता आता आता
अरे अरे आता काय ते वाळले की ते मस्त मी कलर दिलेला आहे अशा तऱ्हेने. इकडून तिथवर खालचं तेवढं झालं का? खालचं तेवढं झालं का? बाकीचं नाही काय?
इकडे कुठं आहे?
इकडनं एवढं, इकडनं एवढं. बर, चांगलं आहे, असू द्या. Very good, beautiful. काय तर उपयोग झाला कलरचा.
मग शेवटी फेकून द्यावं लागलास.
मग काय तरी थोडा राहिला जा.
तिकडे राहिले का अजून पलीकडे साईड?
काय काय बर चला यात थंडगार काय तर आहे आमच्याकडे, तुम्ही पाजू काहीतरी.
याचसाठी केला होता हा अट्टहास.
सुट्टी झाली या.
बंद आहे.
चला आज आहे जेवायला अंडे, चपाती, भाकरी स्पेशल. चला सुरू करू. चला काय ब्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तले बाय गाईज.